C Marathi, चर्चाही होणारच.
यशवंतनगर इथं आयोजित जाहीर सभेत माजी मंत्री हसन मुश्रीफ यांनी उपस्थितांना संबोधित केलं. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार रचना गावडे, विलास नाईक, विद्या पाटील, अलकनंदा पाटील, मधुकर आंबेवाडकर आणि संज्योती मळवीकर यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. सभेदरम्यान शिनोली पाटणे येथील ग्रामस्थांसह सामाजिक कार्यकर्ते विलास पाटील, संतोष मळवीकर अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढल्याचं चित्र दिसून येत आहे. हसन मुश्रीफ यांनी आपल्या भाषणात राज्य व केंद्र शासनाच्या विविध जनकल्याणकारी योजनांची माहिती दिली. या योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकप्रतिनिधी महत्त्वाची भूमिका बजावतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या मित्रपक्षांच्या उमेदवारांना विजयी करून विकासाची गती कायम ठेवण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी माजी आमदार राजेश पाटील, नंदाताई बाभुळकर, प्रभाकर खांडेकर, संतोष मळवीकर यांच्यासह अनेक मंडळींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तालुक्यात चाललेल्या फोडाफोडीच्या राजकारणावर भाष्य करत अवैध धंदे थांबवणं ही काळाची गरज आहे. युवा पिढी बिघडत चालली आहे, त्यांच्या हातात काम मिळालं पाहिजे व जनतेला विकासाच्या माध्यमातून दिशा दिली पाहिजे. यासाठी आपलं मत राष्ट्रवादीला द्यावं असं आवाहन तालुक्यातील राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून करण्यात आलं आहे. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
या मेळाव्यास व्यासपीठावर उपस्थित आदरणीय मुश्रीफ साहेब, राजेश दादा, सर्वच व्यासपीठावर उपस्थित मान्यवर सर्व उमेदवार व इथं मोठ्या संख्येने जमलेले माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज खरं तर आपण सर्वजण आदरणीय मुश्रीफ साहेबांचं मनोगत आणि मार्गदर्शन ऐकण्यासाठी जमलेलो आहोत. त्यामुळे मी माझं हे भाषण हे अतिशय थोडक्यात एक 5 मिनिटात आटपतं घेणार आहे. पण मला ह्या प्रसंगी तुमच्या चेहऱ्यावर सगळ्यांच्या एक आश्चर्य दिसायला लागलंय की एक वर्षापूर्वी जे उमेदवार एकमेकांच्या विरुद्ध लढले, राजेश दादा आणि मी, मला वाटतं इथंच आम्ही जवळपास सभा घेतल्या, एकमेकांच्यावर आम्ही टीका टिप्पणी केल्या आणि ह्या व्यासपीठावरच आम्ही दोघं तुम्हाला दिसायला लागलो एकत्र, आणि त्याचं कारण पण ह्याच व्यासपीठावर आहे आणि ते म्हणजे आदरणीय मुश्रीफ साहेब. मुश्रीफ साहेबांनी आम्हाला दोघांना बोलवून समजूत काढली की ताई, तुमची मतं आणि राजेश पाटील साहेबांची मतं ही काही वेगळी नाही आहे, ती राष्ट्रवादी पक्षाची मतं आहे आणि तुमच्या मतांची जर बेरीज आपण जर केली तर विरोधकांच्या फार पुढे जाते. त्यांनी आम्हाला सांगितलं की नुकसान काय फक्त ताई तुमचं आणि राजेश पाटील साहेबांचं झालेलं नाही, नुकसान तुमच्या बरोबर काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं झालंय, नुकसान या जनतेचं झालंय, या चंदगड गडहिंग्लज तालुक्याचं झालंय. आम्ही दोघांनी ठरवलं की आमच्यातले मतभेद बाजूला ठेवायचे, आपण आता एकत्रितपणे लढायचं आणि म्हणून चंदगड नगरपालिकेला आम्ही हा प्रयोग केला. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या आणि अवघ्या महाराष्ट्राने चंदगड पॅटर्न म्हणून हा विचार उचलून धरला.
चांगल्या प्रकारचं यश आम्हाला तिथं मिळालं आणि तिथून पुढेही ही युती अशीच राहावी म्हणून मुश्रीफ साहेबांनी या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत पण आम्ही एकत्र लढावं अशी आम्हाला आमच्यापुढे प्रस्ताव ठेवला. आम्ही दोघांनीही काही विलंब न लावता तो प्रस्ताव मान्य केला. मुश्रीफ साहेबांनी अजितदादांना सांगितलं की अशा प्रकारे कोल्हापूर जिल्ह्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतात. मला सांगावंसं वाटतं की एक 10-12 दिवसापूर्वी स्वतः अजितदादांचा मला फोन आला. दादांनी विचारलं की कशी निवडणूक लढवणार आहात? मी त्यांना सांगितलं की आम्ही दोन्ही दादा राष्ट्रवादी एकत्र लढवणार आहोत. कुठल्या चिन्हावर लढवणार आहात? एका क्षणाचाही विलंब न लावता मी अजितदादांना सांगितलं, दादा आम्ही घड्याळ चिन्हावर लढवणार आहोत. आम्हाला जाणीव झाले की आता आम्ही जर वेगवेगळे लढलो तर ज्याप्रमाणे आमदारकी कुठं तिसरीकडेच निघून गेली, तसं जर भविष्य हे आपल्याला पुढचं वाचवायचं असेल तर एकत्र लढण्याशिवाय पर्याय नाही. त्याचवेळी आम्ही अजितदादांना आणि एक विनंती केली होती की दादा आपण आमच्या विभागात एक सभा घ्यावी. दादा म्हणाले मी 2 दिवसात काही निरोप पाठवतो तुम्हाला, पण इतकं दुर्दैव की तो निरोप आलाच नाही. दादा चंदगडात आपले येऊ शकले नाहीत. एक दुर्दैवी विमान अपघात होतो काय आणि आपले दादा आपल्याला सगळ्यांना सोडून जातात काय. आम्ही यावेळी ठरवलं होतं की आदरणीय पवार साहेबांचा आशीर्वाद घ्यायचा आणि इथून पुढचं राजकारण हे अजितदादांच्या बरोबर आणि मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली करायचं. पण दुर्दैवानं अजितदादांचं हे असं अपघाती निधन सगळ्यांच्या काळजाला चटका लावून गेलं. पण मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही सगळ्यांनी टीव्हीवर बघितलंय की कदाचित अजितदादांचा एवढा भयानक अपघात होता की ओळख पटणं अवघड होतं, पण दादांची ओळख कशानं पडली तर दादांच्या हातातल्या घड्याळानं पडली. जे घड्याळ हीच दादांची ओळख होती, त्या घड्याळाला विजय केल्याशिवाय आपण थांबायचं नाही हा निर्धार करूनच आपण सर्व नेत्यांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी या सभेतून जायचं आहे. या चंदगड तालुक्यातल्या आणि गडहिंग्लज आणि आजरा 9च्या 9 जिल्हा परिषद आणि 18 पंचायत समिती या निवडून देणं हीच खरी या नेत्याला आपली श्रद्धांजली असणार आहे, हे मला तुम्हाला अगदी आवर्जून सांगायचं आहे. आज अतिशय चांगले उमेदवार तुमच्या समोर आहेत. मुश्रीफ साहेब महिला राज चंदगडमध्ये आले आणि 4 जिल्हा परिषद सदस्य महिला आहेत आणि मला वाटते 5 पंचायत समिती महिला आहेत. मला हे पुरुष कधी कधी वाईट वाटून म्हणतात, अहो सगळं महिला आरक्षण पडलंय. मी म्हटलं अहो इतकी वर्ष आम्ही कधी म्हटलं का की सगळे पुरुष उभारलेत म्हणून निवडणुकीला. तर आता या लाडक्या बहिणींच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहणं गरजेचं आहे. येत्या 7 तारखेला ही निवडणूक आहे. कदाचित विरोधात समोर येणार, त्याचा उल्लेख ओझरता संतोष तुम्ही केला की हत्ती आणि गवे, मला वाटतं हत्ती आणि गव्यांपेक्षा फार मोठा प्रश्न चंदगड तालुक्यासमोर उभारलेला आहे. त्याचा उल्लेख तुम्ही ओझरता केला, पण ही निवडणूक फक्त जिल्हा परिषद पंचायत समितीची नाही आहे, ही तुमच्या आणि माझ्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. इथे येणाऱ्या तरुण पिढीच्या पुढच्या भविष्याची निवडणूक आहे की ही पिढी आपली आज कुठं व्यसनाधीन व्हायला लागले. आज कधी नव्हे ते इतका दारू मटक्याचं प्रमाण वाढलंय, ड्रग्ज आपण कधी ऐकले नव्हते चंदगडमध्ये, तर डोंगरवाडीमध्ये नुसते ड्रग्ज नाही तर ड्रग्जची फॅक्टरी सापडते. कुठं नेऊन ठेवायला लागलोय आपण आपला हा सुसंस्कृत तालुका, याचा विचार करण्याची आपण सगळ्यांनी वेळ आले. त्या चंदगडची जनता स्वाभिमानी आहे. मी स्वतः अनुभव घेतलाय, जेव्हा अन्याय होतो तेव्हा काय काय घडतं. चंदगडचं पोलीस स्टेशन पेटवणारे हात इथंच आहेत आणि एव्हीएच सारखा एक विनाशकारी प्रकल्प जेव्हा या तालुक्यात आला त्यावेळी एवढा प्रचंड कोट्यावधी रुपयाचा प्रकल्प, पण तो हद्द पार करणारी पण चंदगडची जनता आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे तो एक विनाशकारी विचार हा आपल्या मतदारसंघात आलेला आहे, त्याला परतवण्याचं काम हे आपण आता इथून पुढे करायचं आहे आणि त्याची सुरुवात ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीतून करणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की 7 तारखेला मतदान आहे, घड्याळ हे चिन्ह घेऊन आपले सगळे उमेदवार उभे आहेत. कुठलीही चूक यावेळी करू नका, कुठलंही नाव बघू नका, आकडा बघू नका. जिथं जिथं घड्याळ हे चिन्ह दिसेल त्या घड्याळ या चिन्हासमोरचं आपण बटन दाबावं. आणि आदरणीय मुश्रीफ साहेबांनी एक स्वप्न बघितलंय की ह्या जिल्हा परिषदेमध्ये या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा राष्ट्रवादीचा असेल आणि ते स्वप्न जर आपल्याला पूर्ण करायचं असेल तर आपल्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं ही विनंती करते. आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते व माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर राष्ट्रवादी पक्षाला दिवसेंदिवस पाठिंबा वाढत आहे आणि आज या ठिकाणी.